अकरा SANGLI कोंडार परिसरात भरली छोट्या आर्लीची शाळा, उथळ पाण्यामुळे वाढणार पाहुण्यांचा मुक्काम. SANGLI जिल्ह्यातल्या कृष्णाकाठी हिवाळ्याच्या ऋतूमध्ये वेगवेगळे पक्षी दाखल होतात. यंदा पावसाळा संपला तरी नदीची पाणी पातळी खालावल्याने उथळ पाण्यात अनेक पाहुण्या पक्ष्यांनी आपला मुक्काम वाढवलेला दिसतो. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कृष्णा काठावरील कोंडार परिसरात सध्या छोटा आर्ली पक्ष्यांची शाळा भरली आहे. गतवर्षी चक्रवाक, भुयेबदक, छोटा आर्ली, करकरा, क्रौंच हे पक्षी पाहायला मिळाले होते. गेल्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पाण्याच्या नदीची पाणी पातळी चांगली राहिली होती, त्यामुळे उथळ भाग बुडून पक्ष्यांच्या हालचाली कमी दिसल्या. मात्र वर्षाअखेरपासून पाणी पातळी नदीची खालावल्याचे चित्र आहे. त्यामुळे कृष्णाकाठी उथळ पाण्यावरील पहाटेच्या धुक्याची झालर बाजूला होताच पक्ष्यांचा किलबिलाट काठावरची नीरव शांतता भंग करत आहे. दरवर्षी एक दोनच्या संख्येनं दिसणारे छोटे आर्ली पक्षी सध्या मोठ्या प्रमाणात दाखल झाल्याचे दिसत आहेत. नुकतीच या कोंडार परिसर तब्बल सत्तावीस छोटा आर्ली पक्ष्यांची नोंद झाली असल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे. तलाव नदीकाठी आढळणारा करड्या रंगाचा छोटा आर्ली हा पक्षी प्रोटोकॉल वर्गातील ग्लोरिओलिडे कुळातील पक्षी आहे. त्यांचा निवास नद्या आणि दलदलीचे प्रदेश या ठिकाणी असतो. तो चिमणी एवढ्या आकाराचा असतो. तो पाकोळीसारखे टोकदार पंख असतं. त्याच्या बाणाच्या आकाराची त्याला शेपटी असते. तो संध्याकाळच्या वेळी आकाशाच्या पार्श्वभूमीवर उडताना लहान वटवाघुळासारखा दिसतो. हे पक्षी पश्चिम पाकिस्तान, भारत, नेपाळ, पूर्व पाकिस्तान आणि श्रीलंका या प्रदेशात आढळतात. तर फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान भारतात त्यांची वीण होते. छोटा आर्ली पक्ष्याची मादी डिसेंबर ते मार्च या कालावधीत नद्या आणि तलावांजवळ रेती किंवा वाळूच्या काठावर प्रजनन करते. छोट्या आर्लीचे एक विलक्षण वैशिष्ट्य म्हणजे ते सामान्यतः आपल्या पंखांच्या सहाय्याने आपली शिकार करताना दिसतात. Bureau report, S B N Marathi, Sangli.